श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्रीराम जन्म माहिती, श्री रामनवमी, भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम जयंती. रामनवमी हा चैत्र महिन्यातील शुद्ध नवमी हा दिवस म्हणजे प्रभू श्रीरामाचा रामचंद्राचा दिवस. श्रीराम हे हिंदू धर्माचे आदर्श आणि लाडके दैवत. जगकल्याणासाठी, धर्म रक्षणासाठी, दुष्टांच्या निर्दलनासाठी भगवान महाविष्णूंनी जे दशावतार घेतले त्यापैकी श्रीराम अवतार हा त्यांचा सातवा अवतार. श्रीराम हे हिंदू धर्माचे आदर्श आणि लाडकं दैवत. जगकल्याणासाठी, धर्म रक्षणासाठी, दुष्टांत निर्दलनासाठी भगवान महाविष्णू जे दशा, त्यामुळे श्रीराम अवतार हा सातवा अवतार आहे. हिंदू धर्मात विष्णुदेवाला सृष्टीपालन करणारा मानला गेला आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू धर्मग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत विष्णूने 24 अवतार घेतले आहे. त्यामधील 10वा प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहे. 1. मत्स्य अवतार, माशाच्या रूपातील अवतार. 2. कूर्म अवतार, कासवाच्या स्वरूपातील अवतार. 3. वराह अवतार, डुकराच्या स्वरूपातील अवतार. 4. नरसिंह अवतार, अर्ध शीर्ष सिंहासन व अर्ध मानवाचे. 5. वामन अवतार, बुटुक ब्राह्मण स्वरूपातील अवतार. 6. परशुराम अवतार, ब्राह्मण योद्धा रूपातील अवतार. 7. श्रीराम अवतार, मर्यादा पुरुषोत्तम स्वरूपातील अवतार. 8. श्रीकृष्ण अवतार, 16 कला अवगत असलेला पूर्ण स्वरूपातील अवतार. 9. बुद्ध अवतार, क्षमा, शील आणि शांती स्वरूपातील अवतार. 10. कलिक अवतार, हा अवतार कलियुगाच्या शेवटी होणार आहे असे मानले गेले आहे. सृष्टीच्या संहारक रूपात श्रीराम अवतार. श्रीरामाची जन्मतिथी व कुंडली. श्री विष्णूचा सातवा अवतार श्रीराम यांच्या जन्मतिथी रामनवमी साजरी करतात. या दिवशी पुष्य नक्षत्रावर मध्यान्ही कर्क लग्नी सूर्योदय 5 ग्रह असतात. अयोध्यात रामचंद्राचा जन्म झाला. श्रीराम या अवतार झाला तो त्रेतायुगात. अयोध्येचा राजा दशरथ आणि त्यांच्या 3 राण्या कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी यांचा एकच दुःख होते, त्यांना पुत्र संतान नव्हते.
राजगादीला वारस नव्हता. राजाला राजपुत्र नव्हता. आपल्याला पुत्र संतान व्हावे म्हणून धर्मनिष्ठ राजा दशरथाने राजगुरूच्या मर्यादेखाली पुत्रकोष्ठी यज्ञ केला. यज्ञाधिदेवतेने अग्निनारायण प्रसन्न झाले व राजाच्या हातात प्रसादाचे फळ दिले. तो प्रसाद भक्ष्य केल्यावर तिन्ही राण्यांना पुढे उचित वेळी पुत्र झाले व त्या पुत्राचे नाव राम लक्ष्मण ठेवण्यात आले. श्रीराम हे श्रीरामायण या ग्रंथाचे नायक. एक आदर्श पुत्र, पिता, बंधू, स्वामी, धर्मरक्षक, कर्तव्यरक्षक, प्रजापालक श्रीराम पालन असे आदर्श व्यक्तिमत्व होय. श्रीरामांनी बालपणीच आपल्या गुरूंना, यज्ञाचे, धर्माचे रक्षण केले. दुष्ट राक्षसांचा संहार केला. अहिल्याचा उद्धार करून त्यांनी पतितपावन हे विशेषण खरे ठरवले. राजकल्याणा मिथिलानगरीत जाऊन शिवधनुष्याचा भंग केला. भूमिकन्या सीतेबरोबर विवाह केला. श्रीराम हे अयोध्याचे राजपद भूषवणारे म्हणून सारी प्रजा आनंदित असतानाच मातृपिता आज्ञेचे पालन करत 14 वर्षाचा वनवास त्यांनी स्वीकारला. हरणीच्या निमित्ताने रावणाचा वध केला. मर्यादा पुरुषोत्तम हे श्रीरामाचे आणखीन एक वैशिष्ट्य. श्रीरामाचे जीवन, त्याची कर्तव्यनिष्ठा, संयम हे सारं कसं अगदी वंदनीय आणि आचरणीय. ह्या आदर्श देवतांची आपल्याला सदैव आठवण राहावी. तो आदर्श आणि ते गुण आपणही आयुष्यात आपल्यात उतरावे म्हणून राम जन्माचे निमित्त रामनवमी म्हणून रामजन्माच्या दिवशी मठ, मंदिर, भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन कार्यक्रम करून हा जन्मोत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी तर गुढीपाडवा, रामनवमी या काळात रामायण ग्रंथाचे वाचन, रामकथेचे निवेदन, गीत इत्यादी कार्यक्रम केले जातात. 12 वाजता रामजन्माचा पाळणा म्हणून रामजन्मोत्सव साजरा करून सुंटवडा वाटला जातो. श्रीराम ही सर्व बालवृद्धी लाडकी देवता असल्यामुळे सर्वात लहान थोर मंडळी ह्या उत्सवात भाग घेतात. श्रीराम कथा जशी पावन व प्रभू रामांचे नावसुद्धा पापनाशक, संकट निराकरक, भक्तरक्षक, पाषाण तरेल. तर श्रद्धा, भक्ती, निष्ठापूर्वक श्रीरामाचे नाव घेणार नामधारक व भवसागर तारणार की? नक्कीच. यासाठी श्रीरामाचे मनोभावे उपासना.